हॅलो, शुभ सकाळ मैत्रिणींनो. कशा आहात तुम्ही सर्व? मस्त मजेत ना? तर इथे मी पण मस्त मजेतच आहे, पण इथे सगळी माझी गडबड चाललेली आहे. तर इथे आता तुम्हा सर्वांना मी हाय करते. तर इथे माझी गडबड एवढ्यासाठीच चाललेली आहे की बहीण आता घरी जायला निघालेली आहे ना, तर मी इथे जेवणाची तयारी करत होते. तिला इतका आग्रह करत होती की जेवून जा जेवून जा, पण ती नाही बोलते. इथे नाश्ता वगैरे भरपूर आमचा झाला होता व्यवस्थित, भाजी चपातीचा वगैरे. आणि मितालीने स्पेशल खास असं ना पास्ता बनवलेला होता. तर ते पास्ता आणि चपाती भाजी हा सगळा नाश्ता व्यवस्थित मस्त पोटभर झाला होता. आणि तिला मी बोलली की आता तू इतक्या दुपारचं अशीच जाण्यापेक्षा जेवून जा. आणि इथे काहीतरी ना अकरा साडे अकरा काहीतरी वाजले होते. ती बोलते नाही आता मी एवढा हेवी नाश्ता केलेला आहे ना, तर मला आता जेवण परत दुपारचं उन्हातून निघायचं ना, तर माझ्याने होणार नाही. त्याच्यासाठी घाईघाईमध्ये मी इथे भात वगैरे घातलेला आहे. आणि माझ्याकडे भाजी होती, ही वांग्या बटाट्याची भाजी होती. आणि त्याच्यानंतर ना मी इथे दुपार सकाळी भाजी चपाती जी बनवली त्यात भाजी बनवली होती कोबीची, ती मी इथे बनवून ठेवलेली होती. तिला इतका आग्रह करून पण नाहीच ती थांबली नाही. मग तिला बोलली ठीक आहे आता एकदा आपण कॉफी वगैरे घेऊया, थोडंसं पाच दहा मिनटं गप्पा मारूया. बहिणी वगैरे एकत्र असलं ना की आपल्या गप्पा ना केव्हाच संपत नाही. म्हणजे माहेरची माणसं कोण भेटली ना, मी आईकडे पण जेव्हा जायची ना तेव्हा ना आम्ही किती उशीरपर्यंत आई, मी, माझी मोठी बहीण अशी गप्पा मारतच बसायचो. तर इथे आमच्या काय माहिती आहे ना, माहेरची माणसं भेटली की गप्पा संपत नाही. तर मस्तपैकी आम्ही गप्पा वगैरे मारून ती आता फायनली जायला निघाली होती. तर खूप म्हणजे जेव्हा जाते ना, बहिणी कोण पण येऊ देत आणि मी निघतात वगैरे ना, एक माझी लहान तीन नंबर बहीण पण आली त्या टायमाला, ती तर महिनाभर राहिली होती. मला तर इतकं वाईट वाटलेलं, मला रडू एकदम रडूच आलं होतं. ती जेव्हा निघालेली ना घरी जायला तेव्हा मला खूप मन भरून येतं. जेव्हा माणसं येतात मला खूप बरं वाटतं, पण जेव्हा जातात ना मला अजिबात सहन होत नाही ते. असो काय आता ज्याची ज्याची लाईफ असते ना प्रत्येकाची, तर त्यांना आपापल्या ह्याच्यात बरीच कामं असतात आणि कोण किती दिवस कोणाकडे राहणार ना, असं पण होतं. तर चला मस्तपैकी दोन दिवस म्हणजे बहिणीशी गप्पा वगैरे मारून तिच्याबरोबर टाईम स्पेंड केला ना खूप बरं वाटलं. तर ती गेल्याच्यानंतर ना माझं काहीच काम झालं नव्हतं. आता मी इथे कामाला सुरुवात केलेली आहे. काय करणार, गप्पाच संपला नव्हता ना माझ्या. <laughs> त्याच्यानंतर ना आता मी इथे कर कपडे वगैरे धुवायचे, म्हणजे मशीनला लावायचे, सगळे तसेच बाकी होते. फक्त सकाळी झाडू मारून घेतला होता आणि आमचा चहा पाणी नाश्ता वगैरे तेवढंच झालं होतं, बाकी काहीच झालं नव्हतं माझं. कारण का आयुष मितू वगैरे कॉलेजला जाणार होते, तर त्यांच्यासाठी टिफिन वगैरे माझा गेला होता. आणि जी चपात्यांची वगैरे ऑर्डर असते नेहमीप्रमाणे ती पण माझी झाली होती. तर आता माझी कामाला अशी सुरुवात झालेली आहे की पहिला मी सगळ्यात आधी मशीन लावून घेतलेली आहे, कारण का मशीन आमची फुल भरलेली असते. इथे पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे पहिला मी मशीन भरून घेते. मग जेव्हा मशीन लावायची असते, कपडे टाकायचे असतात, तेव्हा त्यातलं अर्धं पाणी परत काढायचं असतं. खूप टास्किंग असतं. जेव्हा वॉशिंग मशीन लावायची असते ना, म्हणजे डायरेक्ट पाणी आहे पण काय फायदा नाही. मी पहिला इथे भरून ठेवते, नंतर मग ती दाखवेल केव्हा तरी तुम्हाला की किती प्रोसेस करायला लागते त्याच्यासाठी. मग परत त्या बालडीभर पाणी काढायला लागतं त्यातलं, मग परत तो पाणी बालडीभर जेव्हा लास्टचं मशीन फिरत असते, कपडे विसरत असते, तेव्हा परत ते पाणी ओतायचं असतं. <laughs> खूप मोठं काम झंझटगिरीचं असतं. मला केव्हा केव्हा खूप कंटाळा येतो, असं वाटतं केव्हा केव्हा हाताने धुतलेले परवडतात, पण टायमाचा प्रॉब्लेम असल्यामुळे ना मला मशीनच लावावी लागते. तर इथे मस्तपैकी मशीन पण लावून झालेली आहे माझी. आणि जे माझं किचनचे टॉवेल्स वगैरे होते ना, ते एका त्या मशी पावडर संपली होती त्यातच भिजत घातलेली आहेत एका साईडला. बाकी पुढची कामं केलेली आहेत. माझं म्हणजे कटका पण करून घेतलेला आहे, लादी पुसून घेतलेली आहे म्हणजे. आणि त्याच्यानंतर आता मी आलेली आहे, भात तर माझा मगाशीच झाला होता, तर आता मी सगळं जेवण गरम करून घेते. आणि ही माझी ना फ्रीजमध्ये भाजी होती, ती फेकून देण्यापेक्षा खाल्लेली काय वाईट आहे, किती ह्या जेवण फेकून द्यायचं, तर एवढं टोपभर होतं. म्हणून मी मनोहरला आधीच सांगितलं की मी आता डाळ वगैरे काहीच बनवणार नाही, सकाळची कोबीची भाजी आणि चपाती आहे, भात घातलेला होता आणि ती भातावरती अशी वांग्या बटाट्याची भाजी होऊन जाणार. त्यामुळे मी ना दुसरं एक्स्ट्रा काहीच बनवलेलं नाही आहे. मी बोलली आता आहे ना त्याच्यातच आपण जेवून घ्यायचं. चला तर आता मी इथे जेवून घेते. सगळं जेवण वगैरे व्यवस्थित मस्त गरम केलेलं आहे आणि आम्ही आता जेवण घेतो. मस्त दिवसभर ना दुसरी काहीच कामं आज करायची नव्हती, मला ऑर्डर पण नव्हती, त्याच्यामुळे ना मी मस्तपैकी आज ना झोपून वगैरे घेतलेलं आहे. छान असं अगदी दुपारी जेवण झाल्याच्यानंतर काहीच काम नव्हतं, फक्त किचन वगैरे आटपलं होतं, कपडे सुकत घालायचे होते ते घातले आणि मस्तपैकी आराम केला होता एक दोन तास. त्याच्यानंतर ना मी झोपते खूप कमी, पण अशी बस फक्त टाईम काढत असते की दोन तास आता काय करणार म्हणून अशीच बेडवरतीच असते आणि झोप म्हणजे खूपच झोप कमी असते माझी दुपारची. त्याच्यानंतर ना इथे उठल्याच्यानंतर मस्तपैकी फ्रेश वगैरे झाली आणि इथे आयुष आज लवकर आला होता कॉलेजमधून ना, तर मी इथे त्याच्याबरोबर थोडंसं बघत होते की तो काय मोबाईलवर बघतो. आणि मोबाईलमध्ये ना हे लोकं गेम बघत बसतात, खेळत बसतात ना, काय म्हणजे त्या लोकांना सुचतच नाही, दुसरं काय आजूबाजूला दिसतच नाही. फक्त तो बुक घेऊन बसलेला आहे, अभ्यास बुक कंप्लीट करायची आहे म्हणून, पण ते बाजूलाच राहिलं त्याचं, ते मोबाईल बघणं वगैरे तेच चालू होतं. असं मुलांचं काय, जेवढं पण त्यांच्या पाठी लागू ना तेवढं कमीच आहे. इथे ना पहिला आता किचनमध्ये आल्याबरोबर पहिला विंडो लावून घेतली, कारण का ना संध्याकाळ म्हणजे काळोख लवकर पडतो ना, त्याच्यामुळे ना मच्छर घरात यायला खूप सुरुवात होते लगेच. तर मी इथे सगळ्या पूर्णच म्हणजे बेडरूमची पण, हॉलची पण आणि किचनची पण विंडो वगैरे लावून घेतली आणि लाईट लावून घेतली, कारण का काळोख लवकर पडल्यामुळे ना असं किचनमध्ये चहा जरी ठेवायला आलं ना लवकर तरी पण पूर्ण काळोख होऊन जातं, म्हणून मी लाईट वगैरे लावून घेतली आणि पुढच्या आता कामाला सुरुवात झालेली आहे माझ्या. म्हणजे संध्याकाळचे चहा ठेवते, त्याच्याबरोबर ना भांडी वगैरे जर असतील ना थोडीशी, केव्हा केव्हा काय करते, केव्हा केव्हा मी खूप कंटाळा करते दुपारची जेवणाची भांडी घासायला. मग भांडी असेल तर भांडी घासून घेते, भांडी घासलेली असेल तर भांडी लावून वगैरे घ्यायचं काम आता हे चहा ठेवताना माझं चाललेलं असतं. आणि इथे कुकरमध्ये ना मितालीने काल रात्री ना केक बनवला होता, ओरिओ बिस्किटचा केक बनवला होता. त्याच्यासाठी तिने मीठ एवढं घालून ठेवलं होतं कुकरमध्ये, मला तिने माहितीच नाही. मला तिने ॲक्च्युली दाखवलं होतं की मम्मी एवढं घालू, पण मला ते कुकरमध्ये समजलं नाही. आणि आज मी बघितलं ना तर बापरे, मी बोलले की किती हिने मीठ, पूर्ण अर्धा डब्बा, अर्धा किलो जवळजवळ मीठ तिने त्या कुकरमध्ये घालून ठेवला होता. तर ते मी सगळं कुकर वगैरे रिकामी केला आणि तो मीठ परत एका बरणीत भरून ठेवला की जेणेकरून ना नेक्स्ट टाईम मला परत ती बनवेल ना केक वगैरे तेव्हा यूज होऊन जाईल. तर इथे आता मी ना ती सगळं ते सगळं आटपून वगैरे ठेवलेलं आहे आणि डबे वगैरे ते आतमध्ये ठेवलेला आहे मिठाचा. इथे चहा एका साईडला माझा होतो आहे, तोपर्यंत सगळी भांडी आहेत ना अशी ढीग साठलेली असतात, म्हणजे अगदी नाश्त्याची, त्याच्यानंतर दुपारच्या जेवणाची अशी भांडी ती सगळी ढीग जमा झालेला असतो त्या ह्याच्यामध्ये ट्रेमध्ये. तर मस्तपैकी ती आता भांडी सगळी व्यवस्थित लावून घेते, म्हणजे किचन असा जरा मोकळा मोकळा होईल. तर इथे भांडी वगैरे लावल्याच्या नंतर थोडा आम्ही मनोर आणि मी बसून आरामात चहा, कारण का मिताली नव्हती अजून कॉलेजमधून ती आली नव्हती, फक्त आयुषच होता घरामध्ये. तर तो त्या त्याला ओरडून आल्याच्यानंतर जरा तो अभ्यासाला बसलेला. तर इथे मस्तपैकी माझा चहा वगैरे झाल्याच्यानंतर ना मला परत लगेच दुसरा चहा ठेवायला लागला, एवढ्यासाठीच की माझ्याकडे ना त्या टायमाला बरोबर ना माझा अगदी नेमका चहा झाला होता, मी कप्स आतमध्ये आणून ठेवले आणि बेल वाजली की माझ्याकडे पाहुणे आले होते, त्यासाठी मी आता हा सेकंड चहा ठेवलेला आहे. तर आता हा चहा वगैरे झाल्याच्यानंतर एक माझं छोटंसं ना आयुषला काम करायला सांगितलं होतं, ते म्हणजे ना माझा जुना ट्रायपॉड होता ना तो जरा त्याला बघायला सांगितलं की तो व्यवस्थित होतो की नाही ते. माझं ना ॲक्च्युली मी दोन ते अडीच वर्ष झाले मी यूट्यूब चॅनेल चालू केलेला, तेव्हा ना नवीन असताना एक साधा सिम्पल असा ना ट्रायपॉड घेतला होता आणि तो ट्रायपॉड ना इतका हलक्या क्वालिटीचा होता ना, ॲक्च्युली मी ते नवीन का मला काहीच आयडिया नव्हती की काय कसं घ्यायचं किंवा काय घ्यायचं ते मला काहीच माहीत नव्हतं. तर त्याच्यासाठी ना मी तो आयुषला किती दिवस झालेले की आयुष जरा मला तो ट्रायपॉड माझा बघून दे बघून दे. आणि तो ट्रायपॉड आहे पण चांगला व्यवस्थित, त्याने ना त्याचे स्क्रू वगैरे सगळे टाईट केले. पण झालं काय नेमकं, जिथे आपण मोबाईल टक करतो किंवा अडकवतो ना तो पार्टच कुठे मिळत नव्हता. मला वाटतं कदाचित तो असा वेगळा होऊन पडायचा ना, तर तो कुठे हरवला की काय किंवा कचऱ्यात गेला मलाच माहीत नाही. फक्त हेच मी मरगाड जे होतं ना तेच फक्त सांभाळून ठेवलं होतं. पण आता तो काहीच कामाचा नाही. त्याने मला पूर्ण लावून तर दिला, पण हे वरची साईड जी आहे ना मोबाईल अडकवायची तेच नव्हतं.
मी बोलले राहू दे, किती उशीर माझा त्याच्यातच गेला. मी बोलले राहू दे आता, आणि त्याला पण जायचं होतं मेडिकलमध्ये. तर ते मी सगळं बाजूला ठेवलं, परत भरून ठेवला ट्रायपॉड वगैरे. आणि आता ना माझ्याकडे माझ्या ताईने, काल ताई आली होती रात्री, तर तिने ना इथे मस्त छान असे गोड असे पेरू आणले होते. मी काल रात्री नाही खाल्ले, मग आता मला ते आठवलं की अरे पेरू आहे घरामध्ये, तर मस्तपैकी ते पेरू मी कट केलेले आहेत आणि छान त्याच्यावरती ना थोडंसं मीठ आणि ते मसाला आहे ना ते थोडंसं घातलं होतं. तर मस्तपैकी तो पेरू खाल्ल्याच्या नंतर आता मी ते फायनली आले रात्रीचं जेवण बनवायला. आणि रात्रीच्या जेवणामध्ये एकदम साधं सिंपल काहीच नाही करणार आहे. डाळ भात बनवणार होती आणि भजी बनवणार होती. भजी बनवणार होती म्हणजे ना आपलं हे असतं ना कांदा, मिरची, तिखट, हळद असं घालून ना माझ्याकडे एक उक सॉरी ब उखडलेला नाही, सोललेला बटाटा मी फ्रीजमध्ये तसाच ठेवला होता. तर ना तो बटाटा मी त्याच्यामध्ये किसून घालणार आहे. तर मी म्हणले की आता तो किती दिवस मी असाच ठेवू फ्रीजमध्ये, म्हणून मी काय केलं, इथे कांदा मिरची वगैरे सगळं मीठ मसाला वगैरे घालून ना त्या बाऊलमध्ये ठेवलेला आहे. आणि हा जो बटाटा आहे ना तो असा बारीक चि न चिरता मी इथे किसणीवरती किसलेला आहे आणि ह्या टोपामध्ये ठेवलेला आहे. छान टोपामध्ये ना त्याचं स्टार्च असतं ना ते बऱ्यापैकी निघून जातं. पाण्यामध्ये टाकल्यामुळे ना किसलेल्या बटाट्याला खूप स्टार्च म्हणजे खूप माहिती आहे त्याचं पाणी पाणी येतं, ते पूर्ण त्याचं पिळून घेतलं आणि या बाऊलमध्ये म्हणजे कांद्यामध्ये आणि मसाल्यामध्ये मी ते मस्तपैकी बटाटा घातलेला आहे किसलेला हा. आणि छान ह्याच्यामध्ये ना मसाले वगैरे सगळे मीठ मसाला वगैरे सगळं चवीप्रमाणे आणि घालायचं आहे. त्याच्यामुळे थोडंसं मी हिंग आणि ओवासुद्धा घातलेला आहे. ती माझं क्लिपच कुठे ना मिस झाली की माझ्याकडनं डिलीट झाली, मलाच माहीत नाही. त्याच्यामध्ये मस्तपैकी सगळं जिन्नस घातलेला आहे, मस्त छान असं चोळून घेतलेला आहे मसाला आणि कांदा सगळा एकजीव केलेला आहे, बटाटा वगैरे. आणि पूर्ण ह्याचं ना पाणी निघतं ना त्याच्यामध्येच फक्त मी चण्याचं पीठ घातलेलं आहे. जेवढं म्हणजे त्या कांद्याच्या आणि कांद्याच्या आणि बटाट्याच्या रसमध्ये जेवढं पीठ भिजेल ना तेवढंच मी घातलेलं आहे फक्त पीठ. त्याच्यानंतर ना मी इथे डाळ कुकर लावला होता, तर डाळ माझी फोडणीला घालून घेतलेली आहे. आपली नेहमीसारखीच डाळ साधी घे बनवलेली आहे, कांदा टोमॅटो वगैरे सगळं घालून. तर मस्तपैकी छान उकळी आल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर वगैरे घातलेली आहे आणि डाळ माझी झालेली आहे. त्याच्यानंतर मी इथे जो पीठ आता भिजत घातला होता ना तो पण छान असा जे इथे साईडला तुम्हाला दिसतोच आहे. इथे डाळ पण माझी मस्त झालेली आहे. याच्यामध्ये च मीठ वगैरे सगळं घातलेलं आहे. उकळी आल्याच्यानंतर म्हणजे आता मी बाजूला करून घेणार आहे, म्हणजे डाळ फायनल माझी झालेली आहे. त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये ना तुम्हाला बा बाऊलमध्ये दिसतंय चण्याचं पीठ भिजवलेलं आहे भजीसाठी. तर आता मस्तपैकी ना जेवणाचा जसा टाईम झालेला आहे, म्हणजे मी तशीच जेवण मोस्ट ऑफ मी तशीच बनवते की जेवायच्या लगेच म्हणजे जेवण गरम गरमच डबल मी गरम करायला गरज नाही पडणार, अशा हिशोबानेच त्या टायमातच मी जेवण बनवते. इथे मस्तपैकी ना माझं डाळ वगैरे झालेली आहे, मस्त गरमागरमच आहे अजून ती पण. आणि दुसऱ्या साईडला आता मी गरमागरम भजी काढून घेणार आहे. म्हणजे लगेच भजी झाली की जशी जशी एक एक बॅच होईल तसं मी ह्या लोकांना जेवायला वाढेल. अजून आयुष आला नव्हता, आयुष यायला खूप टाईम आहे, आयुष साडे अकरा वाजता येतो. तर त्याच्या अगोदरच आम्ही तिघंजणांना जेवून घेतो. बिचारा एकटाच आल्यावरती तो <laughs> जेवायला बसतो. तर इथे मस्तपैकी ना जशी जशी भजी मी सोडत होती ना, छान खमंग असं त्याचं सुगंध येत होता भजीचा. तर इथे मस्तपैकी सगळे भजी मी काढून घेतलेली आहे. फक्त आयुषसाठी एक बॅच मी रात्री तो जेव्हा येईल ना उशिरा तेव्हा त्याला काढून देईल. तर इथे बघा अशा प्रकारे मी मस्तपैकी थोड्याशाच तेलामध्ये मी भजी तळणार ना, तेल खूप म्हणजे ना वात उरतं ना कढईमध्ये, तर ते उरलं नाही पाहिजे ना, त्याच्या हिशोबाने मी तेल घालून अशी छोटे छोटेच भजी काढून घेतलेली आहे. आणि भजी मी मस्तपैकी छान झाली होती. आणि मी टेस्ट केली ना तर खरंच म्हणजे काहीच असं कमी नाही असं नाही झालेलं आहे, एकदम व्यवस्थित भजी झालेली आहे, छान भजी झालेली आहे. आणि आता माझं फायनली ताट मी भरून घेते की डाळ भात आणि मस्तपैकी त्याच्यावरती ना तूप घातलं होतं आणि भजी बनवलेली होती. आणि त्याच्याबरोबर ना मी ताईला सांगितलेलं की येताना ना वेफर्स घेऊन ये मी. तर आता रात्रीच्या जेवणाचा हा ताट माझा तयार झालेला आहे, या सर्वांनी जेवायला. आणि जर व्हिडिओ आवडला असेल, माझा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया आपण नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय.